बळाचा वापर कोणी करू नका. कोर्टाने जर सांगितलं हे कमर्शियल स्ट्रक्चर तोडलं पाहिजे, तर केतकी पाड्यातले लोक स्वतःच्या हाताने सर्व स्ट्रक्चर तोडतील. पोलिसांना आपला बलाचा वापर करण्याचा काही कारण नाही. आम्ही स्वतः हाताने काढू हे सर्व स्ट्रक्चर. कोणत्याही प्रकारचा आपल्याला लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करायचा नाहीये. आपल्याला कोणत्याही प्रकारे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करायचा नाहीये. आमचं म्हणणं इतकंच आहे, कोर्टाने आम्हाला 6 आठवड्याचा वेळ दिलेला आहे. तो 6 आठवड्यामध्ये आम्हाला कोर्टात जाऊन आमचं म्हणणं परत मांडण्याची संधी मिळायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे आम्हाला कोर्टात जाऊन आम्हाला आमची संधी मांडण्याची संधी द्यायला पाहिजे, इतकंच आमचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं आहे, बळाचा वापर करू नका. आम्ही स्वतः कोर्टाने जर सांगितलं कमर्शियल स्ट्रक्चर काढला पाहिजे, तर आम्ही स्वतः काढून घेऊ. बोलायचं आहे, बोलायचं आहे.
या ठिकाणी वन खात्याच्या अधिकारी सन्माननीय कुलकर्णी मॅडम उपस्थित झालेले आहेत. मी म्हणतोय त्यांचं आपण थोडं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. कुलकर्णी मॅडम, फॉरेस्टच्या वन अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक वनमाने साहेब, पोटे साहेब, महाजन साहेब हे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शेट्टी साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे वन खात्याची काय भूमिका आहे, वन खात्याची काय भूमिका आहे ते या ठिकाणी विषय ठरणार आहेत. कृपया गोंधळ न करता ऐकून घ्या.
अरे मामा, जा ना, कार्रवाई कल होएगा. हाँ, घर पे भाग गया तुम.
एक गोष्ट आणखी सांगायची बाकी राहिली आहे. 2023ला सन्मान्य नरेंद्र मोदीजीने सन्मान्य द्रौपदी मुर्मूजींना राष्ट्रपती बनवलं.
बस सही है सर. आपको प्रेजेंट कर रहे हैं कि आप फील्ड पर फील्ड पर है.
आए तो पीछे ही रहने दो, पर्दे के पीछे वाला है। चालू टाइम तो नहीं पड़ रहा. हाँ, पड़ रहा है. ये कितना हाइट लेता है ये?
6 फीट है.
एक हेल्मेट लगा लो भाई. मंडल याला पण एक हेल्मेट देऊ का मनोजला? मीडिया वाले तो पहले बाहर आते हैं. घर का आदमी मार भी खाएगा तो चल जाएगा. एक आधी झापड़ा खुद ही मार देगा.
हाँ, वो नहीं नहीं, नीचे आना, एकदम नीचे आना, जो जेरोक्स वाला ना बिल्डिंग के नीचे.
चर्चेमध्ये आणि काय नेमकं एक?
मी सर्वप्रथम धन्यवाद देतो सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी, पोलीस वर्ग, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचे जे अधिकारी होते त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व राजकीय पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचाही आपण आभार मानूया. विशेष करून भारतीय जनता पक्षातर्फे आशिष शेलारजी जे आपले पालकमंत्री आहेत त्यांनी संयुक्त बैठक घेऊन 2 दिवसापूर्वीच अशा प्रकारचा आदेश दिला, कोणत्याही प्रकारचा कारवाई केतकीपाड्यावर होऊ नये. संजय उपाध्यायजी, प्रवीण दरेकरजी सातत्याने पाठपुरावा करतायत. संजय उपाध्याय आज सकाळपासून गणेश नाईकजींच्या संपर्कात होते आणि एकूणच सर्व सादरबादर चर्चा होऊन आमचं त्या दिवशी पहिल्या दिवशीपासून म्हणणं हेच आहे, आम्ही नवीन काहीच मागत नाही. हायकोर्ट सुप्रीम कोर्टने 1997-98ला जे जे आदेश पारित केले त्या आदेशाचं पालन व्हायला पाहिजे. आदेशामध्ये स्पष्ट म्हटलं आहे 95पर्यंतचा पुरावा ज्यांच्याकडे आहे त्यांना पर्याय जागा देऊन शिफ्ट करा, नंतरच तोडा, अशा प्रकारचा आदेशात म्हटलं आहे. 2024ला परत NGOचे लोक कोर्टात गेले. 2025ला उच्च न्यायालयाने परत हेच सांगितलं, आधीचा ऑर्डर जो आहे तो इम्प्लिमेंट करा. अधिकारी वर्गाने एक शहाणपणा केलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचं, त्या लोकांनी कोर्टात एक अफिडेव्हिट दिलं की 312 जे दुकानं आहेत ते आम्ही 31 मेपर्यंत तोडू. कोर्टाने सांगितलेलं नाही आहे, हे ह्यांनी सांगितलं. या आदेशाच्या विरोधात केतकीपाड्यातले लोक परत कोर्टात गेले आणि कोर्टाने सांगितलं त्यांचे सर्व कागदपत्र तपासा, 6 आठवड्याचा टाईम दिला आहे. आणि 6 आठवड्याचा टाईम दिलेला असताना या अधिकारी वर्गाने 2 दिवसात सर्व शोकसमोस करून आज इतका मोठा पोलीसचा ताफा घेऊन इथे तोडायला आले. केतकीपाड्यातले सर्व नागरिक रस्त्यावर उतरले. संजय उपाध्यायजी, बाकी सर्व राजकीय पक्षातले पदाधिकारी नेते इथे आले आणि म्हणून लोकांना एक पाठबळ मिळाला आणि सर्व आमचं म्हणणं ऐकून घेऊन तेही कोर्टात जातील, आम्ही ह्या शेवटचा ऑर्डरचा कॉपी घेऊन कोर्टात जाऊ आणि शेवटी कोर्ट जे सांगेल तो अंतिम निर्णय आहे. आणखीन एक मोठी गोष्ट सांगतो, आताचे आपले न्यायाधीश, सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश गवई साहेब यांनी 2024ला एक सर्क्युलर काढून संपूर्ण देशातल्या लोकांना हे आदेश दिला आहे का कोणत्याही प्रकारचा बेकायदेशीर बांधकामही जर तोडायचं असेल तर त्यांना नोटीस देऊन 15 दिवसाचा त्यांना टाईम द्या. अशा प्रकारचा आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून आलेला असतानाही ऑथोराइज लोकांना नोटीस देऊन 2 दिवसांनी तोडायचा कारवाई करायला आले, म्हणून त्याचा आम्ही इथे प्रतिकार केला, त्याचा विरोध केला. बाकी आम्ही शासनाबरोबर आहोत, आम्ही कोर्टबरोबर आहोत, आम्ही प्रशासनाबरोबर आहोत. जो काही आदेश कोर्टाचा असेल त्याचा आम्ही पालन करणार. पुढचा जे काही दिशा आहे ते संजय उपाध्याय आमचे आमदार मार्गदर्शन करतील.
सर, पण अधिकारी जे वन अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की 10 दिवसापुरती स्थगिती देण्यात आलेली आहे, 10 दिवसानंतर आम्ही कारवाई करू, असं देखील आता अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, 10 दिवस त्यांच्या हिशोबाने 30 तारखेपर्यंत त्यांनी कोर्टाला सांगितलं आहे. आम्ही सांगितलं ना, आम्ही कोर्टात जाऊ आणि त्यांना सांगू बाबा हे ह्याचा मिसइंटरप्रेट करतायत. शेवटी कोर्ट जे सांगेल, कोर्ट सांगेल नाही तोडायचं तर तोडायचं
सर, कुठल्या दबावाखाली वन विभागाचे अधिकारी काम करत असतात?
नाही, असं मला वाटत नाही.
6 आठवड्याचा टाइम असताना सुद्धा देखील आज कारवाई करण्याची ते लोक प्रयत्न केला होता, त्याबद्दल काय सांगाल?
संजय उपाध्याय सांगतील, आता ते आमदार आहेत.
सर, ओके. सर, काय सांगाल, आज वन अधिकाऱ्यांची मोठी कारवाई होती, पण आज विरोध केल्यानंतर स्थगिती देण्यात आली होती, पण आज विरोध केल्यानंतर स्थगिती देण्यात आली, काय सांगाल?
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या मायबाप सरकारला, माननीय न्यायालयाला विनंती आहे की जे आपण सांगत आहात, पहिलं केतकी पाड्यातील रहिवाशांचं पुनर्वसन करा, पुनर्वसन आत्ता करा, आम्ही आत्ता जायला तयार आहोत. पुनर्वसन 1997पासून आदेश असताना आजपर्यंत झालं नाही आणि जर फोर्सफुल कारवाई होत असेल तर त्याचा आम्ही विरोध केला आहे. आमचं या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. 2 दिवस आधी पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी यांनी गोपाल शेट्टीजी यांच्या नेतृत्वात सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्याच्यात दिशानिर्देशसुद्धा दिले आणि जे कोर्टाने आदेश दिले त्याच्यामध्ये या लोकांना कसं न्याय भेटेल हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. तरीसुद्धा आजची कारवाई हे करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते चुकीचं होतं. आम्ही अधिकाऱ्यांना आज विनंती केली आणि ती विनंती मान्य करून आता पुढच्या ज्या काही ॲक्शन घेत आहेत त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
पण वन अधिकारी जे सांगत आहेत की वन अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे झोपडपट्टी आहे त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही, मात्र त्याच्यामध्ये जे दुकानं आहेत ते वन विभागाच्या नियमामध्ये बसत नाही म्हणून आमची कारवाई होते.
घरं आहेत तर दुकानं लागणार आणि हे कोर्टाने सुद्धा मान्य करून त्यांना 6 आठवड्याची मुदत दिली आहे. ते ऑर्डर आम्ही त्यांना वाचूनसुद्धा दाखवलं, म्हणून ते सुद्धा प्रोटेक्टेड आहेत. आणि आम्ही कोर्टाने जर आदेश दिला तर स्वतःहून लोकं आपलं घर दुकान तोडायला तयार आहेत, मग एवढ्या फोर्सची आवश्यकता काय?
सर,
सर, हिंदी में बताइए, जो तोड़ा कार्रवाई की गई, किस तरह की गई, किस तरह?
या ठिकाणी उभा राहायचं आहे.
जमले आहेत, काय कारण आहे?
कोणी जाऊ नका.
बघ, या ठिकाणी आज जे लोक जमलेले आहेत ते दहिसर विभागातील केतकीपाडा धारखाडी या विभागात क्षेत्रातले रहिवासी लोक आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंटने तो दुकाने व घर तोडण्याचे नोटीस दिलेले आहेत. त्या विरोधात सगळी जनता उतरलेली आहे. काही दिवसापूर्वी फॉरेस्ट डिपार्टमेंट नोटीस दिले की कोर्टाचा आदेश आहे, त्याप्रमाणे आम्ही तोडू म्हणून नोटीस दिली. पण येथील रहिवासी कोर्टात गेले. कोर्टाने आदेश दिला 6 हप्त्याचा की सगळ्या पेपर जमा करा, त्यानंतर कारवाई करा. पण ही पहिली केस आहे की गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत एवढे फास्ट आणि एवढे ॲक्टिव्ह आहेत की त्यांनी 2 दिवसात सगळे पेपरचं व्हेरिफिकेशन केलं आणि परत तोडण्याचा नोटीस काढला त्यांनी. त्याच्या विरोधात सगळी केतकीपाडा धारखाडी व सर्व पक्षीय नेते उपस्थित राहून वन विभागाचा विरोध करत आहेत. हे बघा, नियमाप्रमाणे जर आपण बघायला गेलं तर 95-97च्या दरम्यान जे केस होतं टाकलेलं, त्याच्याप्रमाणे कोर्टाने हे सांगितलेलं आहे की जे वन विभागाच्या क्षेत्रात मूलभूत सुविधा जसं जर कमर्शियल आपण बघितलं तर मेडिकल असो की राशनिंग असो किंवा शाळा असो, हे सगळ्यांना एक प्रोटेक्शन दिलेलं आणि जे पात्र असतील त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली जातील. त्याच्या बदल्यात येथील रहिवाशांनी 7,000 रुपये पण भरलेले, पण काही लोकांना त्या बदल्यात शिफ्टिंग दिलेली आहे. पण अजून भरपूर मोठा वर्ग आहे केतकीपाडा धारखाडीत, त्या लोकांना अजून शिफ्टिंग बाकी आहे. इथे काफी दुकाने लोक जे दैनंदिनी दुकानं म्हटलं दैनंदिनी सामानाचे दुकान आहेत, राशन म्हणा, मेडिकल म्हणा, शाळा म्हणा, असे दैनंदिनी दुकान आहेत. ते दुकानं पण त्या राहिलेल्या लोकांना सुविधा पुरवतात आहे. आणि त्या दुकान पण बघायला गेलं तर 85 पासून ते दुकान आहे, 70 पासून त्यांच्याकडे पुरावा आहे. पण तरीसुद्धा वन विभागाला एक फार मोठी हौस आहे की त्या जुन्या दुकानांना अपात्र दाखवून तोडण्याचा एक उद्देश राबवत आहे या ठिकाणी. आता या वन विभागाचा काय स्वार्थ आहे, त्याच्यामागे काय आहे हे मला समजत नाही आहे. कारण का जर लोक जुने आहेत, पात्र आहेत, तर त्यांना पर्यायी घर दिलं पाहिजे, दुकान आहे तर दुकानं भेटलं पाहिजे. पण या ठिकाणी कसं आहे की फक्त हे ते कोर्टाचा आदेश आहे, कोर्टाचा आदेश आहे, कोर्टाचा आदेश अजून त्यांनी नीट वाचलेला नाही आहे. लोकांना कसं त्रास देता येईल याकडे त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे. आता हे माहीत नाही बघा कोणाच्या दबावाखाली आहेत. आजच्या ठिकाणी तर सर्व पक्षीय नेते इथे आंदोलन करत आहेत, जनतेसोबत उभे आहेत, जनता त्या या गोष्टींना विरोध करत आहेत. धन्यवाद.